संख येथील विजय बागेळी यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून जाहीर प्रवेश. जत तालुका संख येथील विजय अंबुराय बागेळी पाटील यांचा शिवसेना उबाठा गटमध्ये मुंबई येथील शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून जाहीर प्रवेश करण्यात आला. त्यामुळे शिवसेना पक्षाला नवा चेहरा मिळाला. अधिक माहिती अशी की संख येथील विजय अंबुराय बागेळी हे दिनांक चार नोव्हेंबर रोजी मुंबई येथील मातोश्री बंगल्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी माननीय खासदार विनायक राऊत, शिवसेना नेते संपर्क प्रमुख प्राध्यापक नितीन बानगुडे, जिल्हा प्रमुख संजय काटे, तालुका प्रमुख अमित उर्फ बंटी दुधाळ, उपजिल्हा संघटक रमेश कदम यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करण्यात आला. पक्षप्रवेश झाल्यानंतर विजय बागेळी यांना जत विधानसभा प्रमुखपदी निवडही करण्यात आले. पक्षाच्या आदेशानुसार विजय बागेळी हे जिल्हा परिषद व पंचायत समितीवर शिवसेना उबाठा गटाचे झेंडा फडकविणार असल्याचे मत व्यक्त केले. तसेच संख जिल्हा परिषद गट हे त्यांचे मातोश्री ललिता बागेळी यांनी निवडणूक लढविणार असल्याचेही पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले आहे.
नमस्कार, मी विजय अंबुराय बागेळी पाटील, गाव संख. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे जाऊन मातोश्री बंगल्यावरती शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे व पश्चिम महाराष्ट्राचे सेनाप्रमुख नितीन बानगुडे पाटील साहेब व इतर सांगलीतील सर्व जिल्हाधि जिल्हाप्रमुख व उपजिल्हाप्रमुख व तालुका प्रमुख बंटी दुधाळ, संजय काटेसाहेब, सागर पाटील व रमेश कदम यांच्या समन्वये आपण अधिकृतपणे शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या हस्तून हे शिवबंधन बांधून माझ्याकडे जत विधानसभा प्रमुख व अध्यक्ष हे पद देऊन त्यांनी गौरव केलेलं आहे. आणि तसेच जे काही जतचा धुरा माझ्याकडे देऊन टाकलेला आहे आणि मी ते योग्यरित्या पार पाडतो आणि संघटन करून पक्ष वाढवायचं काम मी कटिबद्धपणे का काम करतो म्हणून सांगतो. तसेच सध्या येऊ घातलेल्या जत नगर परिषद व जिल्हा परिषद नऊ गट जत तालुक्यातील व अठरा पंचायत समित्या या गटामध्ये आपण सक्रियने निवडणुकीमध्ये भाग घेणार आहोत. त्या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम जे जिल्हा परिषदचा गट आहे आपल्या संख, त्या संख गटासाठी आपले मातोश्री ललिता अंबुराय बागेळी पाटील यांना आपण उभा करणार आहोत आणि त्यांना उभा करून आम्ही हे शिवसेनेचा भ झेंडा सर्व ताकदीनं जिल्हा परिषद गटावर फडकवणार आहोत. आणि तसेच जे कोणी इच्छुक असेल जत तालुक्यातील पदाधिकारी जिल्हा परिषद गटासाठी, नऊ गटासाठी आणि व इतर अठरा पंचायत समितीसाठी जे कोणी इच्छुक असेल त्यांना आपण आम्हाला लवकरात लवकर संपर्क करावा आणि संपर्क करून तुमचं ते सर्व काही जे लागेल ते आपल्या ऑफिसमध्ये ठेवावं आणि आपण लवकरात लवकर संख व जत येथे दोन्ही ऑफिस ऑफिस चालू करणार आहोत. आणि त्या ऑफिसमार्फत कुठलेही काम असू द्या आपण काम करण्यासाठी म्हणजे जे पक्षाचे धोरण आहे म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे धोरण आखून आपण काम करणार आहोत. आणि संघ जे जिल्हा परिषद गटाचं जे काही धुरा आहे ते स्वतः मी घेऊन हातावरती घेऊन आपण सर्व ताकदीने ताकद लावून आमच्या आईला निवडून आणण्याचा हे प्रयत्न मी करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.